बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त धाराशिवच्या उमरगा तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीने खऱ्या गरजूंचा शोध घेत वंचित समूहाला आधार देण्याचा प्रयत्न करण्यात आला असून सामाजिक उपक्रम राबवत जन्मदिन साजरा करण्यात आलाय. ज्या लोकांना एक वेळेचे जेवण देखील नशिबी नाही, ज्यांनी गरम गरम ताजे अन्न गेल्या कित्येक महिने तथा वर्षांपासून चाखले नाही, अशा बेघर बेसहारा मनोरुग्ण लोकांना वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त धाराशिव जिल्ह्याचे नेते रामभाऊ गायकवाड आणि त्यांच्या सहकार्यांनी उमरगा शहरातील आनंदी फाउंडेशनला भेट देत तेथील सर्व बेघर बेसहारा मनोरुग्णांना मिष्टान्न भोजन वाटप केले. ज्यांनी कित्येक वर्षांपासून ताजे गरम गरम जेवण पाहिले नाही, अशा लोकांना पोटभर जेवण भेटल्यामुळे त्या सर्वांचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट झळकत होता. खऱ्या अर्थाने एका वंचित समूहाला वंचित बहुजन आघाडीचा आधार भेटला असं दिसून आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे रामभाऊ गायकवाड यांच्यासह शहाजी म्हस्के, सिराज काझी, ढवळे सर, प्रशांत वरवटे, कांबळे सर, बाळासाहेब पवार, मजगे सावकार, बालाजी पवार, फुलचंद कुराडे, गिडप्पा कुराडे, दुर्गा देवकर, किरण कांबळे, मिलिंद ढोबळे, संतोष पाटील, संतोष सुरवसे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मित्रपरिवार उपस्थित होता. यावेळी आनंदी फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू असलेले अमोल जाधव यांच्या या सेवेबद्दल वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कौतुक तथा सत्कार करून अमोल जाधव यांचे मनोबल वाढवण्यात आले. महाराष्ट्र, कर्नाटक, राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश अशा विविध राज्यांतून भटकंती करत आलेले हे मनोरुग्ण असून रस्त्याने अक्षरशः कचराकुंडीत, घाणेरड्या जागेत भेटेल ते खाऊन जगणारे हे मनोरुग्ण आहेत.
आपल्या आनंदी फाउंडेशनमध्ये रामभाऊ गायकवाड यांनी आपले बेघर बेवारस माणसाचं कार्य बघून, आपले कार्य बघून इथं आपल्या आश्रममध्ये भेट देण्यासाठी आले. याने इथं जेवणाची वगैरे व्यवस्था केलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडी उमरगा तालुक्याच्या वतीने या उमरगा परिसरामध्ये आनंदी फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी रस्त्यावर भटकत हिंडणारे की ज्यांना कोण आईवडील नाहीत, बेवारस अशा लोकांना या ठिकाणी आनंदी फाउंडेशनच्या वतीनं त्यांचं संगोपन या ठिकाणी केलं जात आहे. आणि म्हणून अशा या वंचित, अनाथ, बेवारस अशा या सर्व लोकांना आम्ही या ठिकाणी येऊन भेटून संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अशा या वंचित लोकांना खाऊ वाटप करण्याचं काम आम्ही आमच्या या उमरगा तालुक्यातील वंचित बहुजन आघाडी भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.